औरंगजेब हा क्रूर प्रशासक होता औरंगजेबाने मंदिरे पाडून मस्जिदी बांधल्या मस्जिदी बांधायला विरोध नाही मात्र मंदिरे पाडून मस्जिदी बांधणे हे योग्य नाही यासोबतच त्याने कुंभमेळ्यावर देखील हल्ला केला होता संभाजी महाराजांना धर्म परिवर्तनासाठी त्याने मारले अशा क्रूर औरंगजेबाची कबर काढण्याची जी मागणी सुरू आहे त्याला आमचं समर्थन आहे असे विधान सरला बेटाचे मठाधिपती महंत रामगिरी महाराज यांनी केले आहे नागपूर येथे झालेल्या दंगलीबाबत देखील रामगिरी महाराजांनी प्रतिक्रिया दिली आहे दंगल करणारे हे औरंगजेबाच्याच विचाराचे आहेत ही दंगल पूर्वनियोजित असून ते दगड जमा करून दगडफेक करण्यात आली असे देखील ते म्हणाले औरंगजेबाची अगर काढण्याची आहे याबद्दल आपण औरंगजेब हा एक आक्रांत होता औरंगजेब एक तर भारतीय वंशाचा नव्हता आणि एवढे अत्याचार त्यांनी केले तर अशा व्यक्तीची कबर ठेवून काय करणार आहे ज्यांनी जो स्वतःच्या बापाचा झाला नाही स्वतःच्या भावाचा झाला नाही स्वतःच्या बापाला जा ज्यांनी कैद केलं स्वतःच्या जा भावाचं ज्यांनी शिरकलम केलं आणि संपूर्ण देशामध्ये ज्यांनी आतंक माजवला हो त्यांनी कुंभमेळ्यावर सुद्धा हल्ला केला होता तर अनेक प्रकारची मंदिरं त्यांनी पाडली भगवान कृष्णाचं सुद्धा मंदिर जन्मस्थान त्यांनी ताब्यात घेतलं काशीचं मंदिर पाडलं आणि असे चांगले मोठे मोठे मंदिरं पाळून त्यांनी मशिदी बांधण्याचं काम केलं मस्जिदी बांधण्याला विरोध नाही पण मंदिर पाळून मशिदी बांधणं हे किती अयोग्य आहेत दुसरी महत्वाची गोष्ट आमच्या संभाजी महाराजांना आणि धर्म परिवर्तनाकरता त्यांनी किती प्रयत्न केले धर्म परिवर्तन लोकांचं करून घेतलं संभाजी महाराजांची हालहाल करून मारलेत अशा प्रकारची जी व्यक्ती आहेत अशी व्यक्ती हे आदर्श तर असू शकत नाही पण अशा व्यक्तीचे कबर असणं हे सुद्धा दुर्दैव आहेत हे तर याच्यापूर्वीच व्हायला पाहिजे होतं पण आता जे या ठिकाणी संघर्ष सुरू झालेला आहेत आंदोलन करीत आहेत त्या आंदोलनाला आमचं समर्थन आहेत आणि आमचंही मत आहे की औरंगजेबाची कबर तिथून निघली पाहिजे त्याच विषयावरून नागपूरात दंगल करायचे जे दंगल करणारे लोक आहेत ते हे सुद्धा त्याच विचाराचे आहेत औरंगजेबाच्या विचाराचे असणारे जे दंगल करणारे लोक आहेत अशा प्रकारचे असणारे जे लोक आहेत आणि ते धरले गेले पाहिजे पकडले पाहिजे आणि त्यांना शिक्षा झाली पाहिजे जंगल पूर्वनियोजित आहे असं बोललं जात आहे पूर्वनियोजित असल्याशिवाय घडू शकत नाही कारण शहरामध्ये दगड करून यायचे दगड फेक जर त्या ठिकाणी झाली ज्या अर्थी दगड फेक झाली त्या अर्थी त्या ठिकाणी दगड अगोदर गोळा केले गेले आणि गोळा केले गेले म्हटल्यानंतर त्या ठिकाणी पूर्वनियोजित असलंच पाहिजे हे सिद्ध होतात अरे सध्या जास्त पसरते अरे राज्य अराजकता पसरण्याचं कारण ही असणारी जी मानसिकता आहे सर्वच लोक त्यामध्ये दोषी असं मला म्हणायचं नाही परंतु मुस्लिम धर्मामध्ये असे खूप काही मौलानं आहेत की ते भळकवण्याचं काम करतात लहानपणापासून त्या मुलांना तशा प्रकारचं शिक्षण दिलं जातं आणि भळकवलं जातं वास्तविक हा हिंदू धर्माचा हा देश आहे या देशामध्ये हिंदू आहेत आणि म्हणून तुम्ही सुरक्षित आहात एखाद्या गावामध्ये समजा हजार लोकसंख्येचं गाव आहे त्या गाव गावात जर दहा मुसलमान असतील तर ते सुरक्षित असतात हजारो मुसलमानांमध्ये जर दहा हिंदू असतील तर ते सुरक्षित नाही आहेत हे आपण समजून घेतलं पाहिजे या, या लोकांची असणारी लो ही मानसिकता समजून घेतली पाहिजे मग अशा प्रकारे असणारे जे मानसिकताचे जे लोक आहेत त्या लोकांवर या ठिकाणी दंडात्मक कारवाई झाली पाहिजे सरकारची ही जबाबदारी आहे